हॅलो फ्रेंड, S34 स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. तर आज बघा मी तुम्हाला काहीतरी स्ट्रॉंग पॉईंट सांगणार आहे मॅथ्समध्ये. जर आपल्याला स्वतःला मजबूत करायचे आहे, म्हणजे मॅथ्समध्ये आपल्याला मजबूत होण्यासाठी जर स्वतःमध्ये मॅथ्समध्ये आपण आधी पाढे, टेबल, स्क्वेअर रूट प्रत्येक व्यक्ती सांगत असते आणि मी सुद्धा तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवात करायची असेल तर मॅथ्समध्ये पाढे, वर्गमूळ, घनमूळ हे करणं खरंच गरजेचे आहे. नंतर आपल्याला प्रत्येक दिवस आपल्याला 1, 1.5, 2 तास आपल्याला अभ्यासमध्ये म्हणजे टॉपिक वाईज आपल्याला मॅथ्स सॉल्व करणे खरंच गरजेचे आहे. तेव्हाच आपण मॅथ्स स्वतः स्ट्रॉंग करू शकतो आणि कंटिन्यू असणे खरंच गरजेचे आहे. आपण एक दिवस कधीकधी खूप दिवस गॅप देतो आणि त्यामुळे आपले मॅथ्ससुद्धा दुरावल्यासारखे होऊन जाते. त्यासाठी कंटिन्यू असणे खूप गरजेचे आहे आणि आपल्या अभ्यासमध्ये सुद्धा सातत्य असणं गरजेचे आहे. जर आपण एक दिवससुद्धा आपण कधी जेवण नाही केलं तर आपला कसा पोटामध्ये असा ओबडधोबड वाटते, तसारखा आपला अभ्याससुद्धा असतो. कधी आपण जर मॅथ्स जर अभ्यास केलं नाही तर आपल्या मॅथ्समध्ये खूप काही दुरावल्यासारखा होते आणि आपल्याला असं वाटते का मला काही हा येतच नाही. जेव्हा आपण एक्झाम देत असतो तेव्हा असं आपल्याला वाटते की खरंच मला हा टॉपिक येत आहे की नाही आहे. कधी आपल्याला त्याची मेथडसुद्धा आपल्याला सॉल्व करता येत नाही आणि ती मेथड आपण असं वाटते मला सगळंच येते आणि पेपरामध्ये आपण जेव्हा पेपर आपल्या हातात येते तेव्हा आपली ती पद्धत आपल्याला अशीच कोणती पद्धत यूज करावं आणि कोणती पद्धत आपण सॉल्व करायला पाहिजे हे सुद्धा आपण विसरून जातो. तर त्यासाठी आपली प्रॅक्टिस असणं खरंच गरजेचे आहे. आपण जर अभ्यास रोज केलं किंवा आपण 1-2 तास जर मॅथला खरंच दिलं तर आपण स्वतः अभ्यासमध्ये स्वतः मॅथ्सला स्ट्रॉंग बनवू शकतो. मी रोज कंटिन्यू 1 तास मॅथला देते. जर मला दुसरा सब्जेक्ट जस मी GS करत आहे आणि GSमध्ये जर मी अभ्यास करताना मला जर कंटाळा वाटला तर मी मॅथ्सला देते आणि मॅथ्स जर मला टॉपिक वाईज करते. बघा जरा मला कधीकधी आवडत नाही कोणता कोणता सब्जेक्ट करायला तर आपण मॅथ्सला कधी झोप येत असताना आपण मॅथ्सला वेळ देऊ शकतो. अशा पद्धतीने मी स्वतःला मॅथ्स स्ट्रॉंग बनवलेले आहे. आणि आता पहिले खूप मला जेव्हा सुरुवातीला मी अभ्यासला सुरुवात केलं होतं तेव्हा मला मॅथ्स असा वीक पॉईंट वाटत होते. अभ्यास कंटिन्यू करावा की नाही करावा, मला थोडासा मॅथ्स भीती वाटत होती अभ्यास करताना. फक्त जर मी त्याच्यामध्ये कंटिन्यू सातत्य ठेवले, हळूहळू हळूहळू सुरुवात केले, तर आता मॅथ्सची मला तेवढी भीती वाटत नाही. पण स्वतःला आता मी स्ट्राँग बनवले आहे म्हणजे मॅथ्समध्ये. आणि खरंच आपण अशा पद्धतीने मॅथ्सला स्ट्राँग बनवू शकतो. फक्त आपल्यामध्ये सातत्य हवे कोणतेही अभ्यास करण्याची. आणि ते आपण जर विसरलो एक दिवस, आपण खरंच कधी कधी गॅप ठेवून देतो आपल्याला अभ्यासमध्ये. कधी कधी खूप काही गोष्टी असतात, तर आपण अभ्यास एक दोन दिवस अभ्यास करत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या अभ्यासमध्ये गॅप होते. आणि मग कधी कधी आपल्याला अभ्यास करायची इच्छा होत नाही. पण कधी जर आपण असं न करता, जर आपण तो वेळ कधी इच्छा नाही असल्यामुळे आपला आवडता सब्जेक्ट जर तो हातात घेतला, तुम्हाला कधी मॅथ्स आवडते, कधी मराठी आवडते, तो सब्जेक्ट जर आपण हातात घेतला तर आपण अभ्याससुद्धा आपले कंटिन्यू होऊ शकते. फक्त आपल्याला सातत्य हवी आहे. तर मी अशा पद्धतीने माझे आणि अभ्यास करत असताना आपले वीक पॉईंट आपल्याला शोधायला हवे. आपण वीक पॉईंट कोणते आहे, जर आपण त्याच्यावर मात करता आले तर आपण अभ्यास खूप खरंच आपण स्ट्राँग बनवू शकतो. फक्त कंटिन्यू हवे आपल्या अभ्यासमध्ये. आणि खरंच जर कोणत्याही एक्झामची आपल्याला तयारी करायची आहे तर त्यासाठी आपल्याला टेबल, वर्गमूळ, घनमूळ हे करणं खरंच गरजेचे आहे. तेव्हाच आपण त्याच्या अभ्यासमध्ये टिकू शकतो. कारण की खूप काही गोष्टी आपल्याला मॅथ्स करायचे असेल तर त्याच्यामध्ये वर्गमूळ, घनमूळ खरंच आपल्याला जर आले नाही तर ते आपण खरंच करू शकत नाही. चला ठीक आहे, आजच्या इतकंच.